थोडं खरचटलेलं आहे.
झूम करून घे ना.
अहो का, हे बघा एवढं.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर वैशू भापकरच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आम्ही एका शूटला जातोय लोकेशनला. तर आम्ही तिथे गेल्याच्या नंतर तिथलं अगोदर शूट करून नंतर आम्ही दुसऱ्या लोकेशनला जाणार आहेत. तर हा बघा मला घ्यायला आलेला आहे आत्ता, तर मी दाखवते तुम्हाला. चला पुढचं लोकेशन. तर चला मी आता दाखवते तुम्हाला. आम्ही दोघं जाणार आहे आत्ता आम्ही. एकतर सकाळपासून दिवस गेलाय, अर्धा अर्धा दिवस संपलेला आहे. तर राहिले तर आमच्याकडं फक्त पाहायला गेलं तर 2-2.5 तास. त्याच्यामध्ये आम्हाला दोन जागेवर शूट करायचे, एक एक ॲड पण करायची आणि ते झाल्याच्या नंतर आम्हाला दुसरं आमचं स्वतःचं स्पेशल एक कंटेंट वगैरे काढायला पण वेगळ्या जागेवर जायचे आम्हाला. तर चला तुम्हाला दाखवते.
ऍक्टिंग आहे.
आता बघा आम्ही इथं आलोय, थोडं जवळ आलो होतो पण आम्हाला ना नेमकं ट्रॅफिक लागले, नॉर्मल का पण लागलं. आता आम्ही अगोदर ना एका ठिकाणी जाणार आहे, जे सांगितलं तुम्हाला मी पहिले, तिथे जाऊन आम्ही कमीत कमी आमचा तिथं वेळ 1-2 तास तरी जातील सहजच. आणि तिथलं झाल्याच्या नंतर आम्ही लगेच दुसऱ्या जागेवर एका जाणार आहे. तर मग अगोदर जिथं पहिले जाणार आहेत आम्ही तिथं दाखवतो तुम्हाला लोकेशन. तर चला आता आम्ही जिथं पहिलं आम्ही हे करणार आहेत ना ते म्हणजे जिथे आम्ही स्वतः आम्ही जाणार आहेत पहिल्या लोकेशनला, तिथे आलेले तिथं अगदी एल प्रो मॉलच्या पुढं राहते. तर आम्हाला असं तिकडून आल्याच्या नंतर असा टर्न घ्यायला लागते इकडे. तर हे बघा आम्ही इथं आलो त्या लोकेशनला आणि हा पहिले आमचा शूट घेणार आहे आणि नंतर हा मला सांगणार आहे काही गोष्टी, म्हणजे जसं की लागतं कसं. आणि हा आमचा कॅमेरामॅन असणार आहे आज. लास्ट आहे. बघा आम्ही अगोदर जाणार आहे पूर्ण लोकेशन असे नेहमी आम्ही माझा तर आम्ही ना आता शूटसाठी आलो होतो ना, तिथे तुम्हाला दाखवते मी. त्या साईडला ना मग आम्ही गाडीवर जात होतो. गाडीवर जात असताना जे ट्रॅफिक लागलं थोडंसं आणि आम्ही गाडी थांबवली होती तिथं. तर गाडी थांबवल्यानंतर साईडला जे पोल येतात ना, म्हणजे लोखंडाचा पोल होता साईडला, आणि मी गाडीवरती असा हात पाय असा मोकळा सोडला होता खाली. तर माझा पाय त्या लोखंडामध्ये असा मध्ये गेला आणि गाडीचं इकडून प्रेशर पडलं, दोन्हीमध्ये असा चेंबला गेला माझा पाय. म्हणजे असा चांगली तरी मोठी घटना घटना घटना
शाबास बेटा.
होता होता टळली आहे. तुम्हाला दाखवते मी. म्हणजे असं मला थोडंफार लागले, जास्त काही लागलेलं नाही, काळा निळ झाले थोडंसं नॉर्मली.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
दाखवू शकतोस तू. दाखवतोय का?
एवढं एवढंच नाही, काहीच होणार नाही.
काही नाही होणार नाही. मध्ये लागले रे बाळा, मुक्का मार लागलाय.
पाय बी वाकडा झाला पाहिजे होता.
Hey, y'all, come look at this.
आता ना आम्ही शूट केलंय आणि म्हणजे रील्सचा पहिली एक जी स्टेप होती ना ती आम्ही शूट केली तेवढी. तर आम्ही आता आहे ना जातोय आम्ही शॉपवर. तर तुम्हाला दाखवत मी पुढे. आम्हाला येता वेळेस थोडं भयंकर ट्रॅफिक लागलं होतं आणि एक इन्सिडेंट पण झाला, तुम्हाला ते दाखवलाय मी. तर आता आहे ना तुम्हाला मी पुढचं दाखवते आम्ही. आता आहे ना आम्ही हे बघा इथे शूट केलंय, चिल्ड्रन बेड त्या पाठीमागं आम्ही शूट केलंय. तर आता आम्ही जातोय पुढं दुसऱ्या ठिकाणा लोकेशनला थोडेसे व्हिडिओ वगैरे काढायला. आणि आता ना पाऊस यायला लागलाय, थोडा थोडाच यायलाय, ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे. तर आम्ही थांबलोय आता. हे बघा तुम्हाला दाखवते मी आता जाते इकडं. पायाला लागलेला माझा त्रास व्हायला बरं का, थोडा थोडा मला दाखवायला लागते. कुठं जायचंय रे तिकडे पुढं?
वॉलमध्ये.
इथे काढ ना चुपचाप, तिकडे नको, व्यवस्थित नाही येत एवढे.
इथं काढायचं झाडाखाली.
हा पाऊस यायला लागलाय, थोडं फार लावलं होतं पावडर, ते पण घेऊन गेले माझं. आता आहे ना आम्ही शूट करून निघालो होतो. आता बघू एखादं लोकेशन जर हे झालं तर पाडतो का बाबा मला. <laughs>
क्यों हिला डाला ना?
नीट बस ना मग.
नीट बसली मी, फक्त पाडू नको. तर आता इथलं शूट झालंय आमचं आणि आता आम्ही ना पुढे जाणार आहे. पुढचं एखादं जर लोकेशन सापडलं तर चांगलीच गोष्ट आहे. तसं मी तुम्हाला मगाशी बोलले होते सकाळी येताना की मी तुम्हाला मंदिर दाखवणार आहे, ते मोरया गोसावी मंदिर, ते तुम्हाला मी बाहेरून का लोकेशन दाखवते, कारण ते आम्हाला जाता जाताच लागते. चला तुम्हाला दाखवते. तर आता आहे ना आम्ही आलो तिथं या लोकेशनला, तो गाडी पार्किंग करतोय. पाठीमागं तुम्ही जसं बघितलं होतं, जो पाऊस पडला होता ना त्याच्यामध्ये हे मंदिर ना पूर्ण गेलं होतं, पूर्ण. बघा लोक ये ना आम्ही बघा आम्हाला मध्ये ना, मध्ये आम्हाला ना हे घेऊ दिलं नाही मध्ये सेल्फी म्हणजे फोटो वगैरे काढायला मध्ये हे, त्यामुळे ना पाठीमागून घेतले थोडंसं. तसं तर मंदिर खूप भारी वाटते. जे पूर्ण मंदिर आहे ना हे पाठीमागच्या पावसामध्ये अख्खं पाण्यामध्ये गेलं होतं. काही नॉर्मली थोडंसं कळ दिसत होतं वरी, जे ड्रोननी हे केलं होतं ना, कॅप्चर केलं होतं त्यावेळेस अगदी थोडंसं दिसत होतं. पण तुम्ही बघू शकता एकदम पूर्ण तुम्ही बघा, प्रत्येक जागोजागी लावलेले जे बोर्ड आहेत ना त्याच्यावरती थोडी अशी माहिती लिहिलेली, प्राचीन काळातली वाघाची शिळा झाली, खूप जास्त आहे.
मानसा.
तर आज आमचा दिवस अख्खा बघूया तुम्ही कसा गेलाय. फिरून झालं, शूट झालं, खाऊन झालं. तर आता आहे ना इथे तुम्हाला म्हणलं, जसं म्हणलं होतं तसं मी की इथे आम्ही मंदिरामध्ये आलो होतो, तर तिथे तुम्हाला मंदिर पण दाखवलं मी. म्हणजे पहिला ब्लॉग पण माझा एक मंदिरातला होता आणि जाता जाता आम्हाला मंदिर लागते हे पण मी तुम्हाला सांगितले. तर आता आहे ना मी आता जाते घरी, तर तुम्हाला एंड करते मी, आता दाखवते नवीन.
याड लागलं ग, याड लागलं ग रंग.